ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. प्रेम आणि अमन बंधुभाव हाच ईद मिलादचा खरा संदेश आहे, अशी प्रतिक्रिया नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांनी व्यक्त केली आहे. माहूर शहरामध्ये बुधवारी दहा सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद पारंपरिक जल्लोषात साजरा करण्यात आला. सकाळी नगीना मस्जिदीमधनं नात पठणाच्या गजरामध्ये सुरू झालेला जुलूस सोनापीर दर्ग्यापर्यंत मार्गस्थ झालाय. शहरामधील मुख्य रस्त्यावरनं निघालेल्या या मिरवणुकीमध्ये लहानांपासनं ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांनीच उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवलाय. धार्मिक नात पठण आणि लब्बैक या रसूल अल्लाहच्या जयघोषानं संपूर्ण शहर दुमदुमून गेलं होतं. यंदा पाच सप्टेंबर रोजी जुलूस काढण्याचं नियोजन होतं, मात्र अनंत चतुर्दशीच्या दिवशी हिंदू बांधवांच्या श्रद्धांचा सन्मान राखून मुस्लिम समाजानं सामाजिक सलोख्याचं उदाहरण घालत जुलूस दहा सप्टेंबर रोजी काढण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे शहरामध्ये भाईचारा आणि परस्पर आदराचं सुंदर असं चित्र बघायला मिळालंय. जुलूसच्या स्वागतासाठी नागरिकांनी विविध ठिकाणी उभे राहून बांधवांचं स्वागत केलं. मुस्लिम समाजाच्या वतीनं पोलीस कर्मचाऱ्यांचा सत्कार करून त्यांच्या कार्याची प्रशंसा करण्यात आली आहे. पोलीस प्रशासन, नगर परिषद आणि विविध सामाजिक संस्थांनी मोठं सहकार्य केलं. नगीना मस्जिदचे सदर ताहेरभाई, गौसिया मस्जिदचे सदर जमीर मल्लनस, इरफान कालात, नूरभाई, इर्शाद राजा, नदीमभाई सज्जाद, सिराज रजा तसेच नजीरभाई, रफिक गाईड, जावेदभाई, सय्यद मोहसिन, शेख सईद, जावेद दोसानी, सैफ दोसानी यांच्यासह अनेक समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक गणेश कराड, सहाय्यक पोलीस निरीक्षक पालसिंग ब्राह्मण, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बाईनवाड, मेजर चौधरी यांचा सत्कार नगराध्यक्ष फिरोज दोसानी आणि समाज बांधवांकडून करण्यात आलाय. मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.